LOKWANI NEWS NETWORK, बातमी मागची बित्तम बातमी.
आम्ही कर्ज माफ करा म्हणून मागणी केली नाही, तर विधानसभा निवडणुकीपूर्वी विद्यमान मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी स्वतःहून सातबारा कोरा करण्याची घोषणा केली, म्हणून आम्ही कर्जमाफी मागतो आहे, असे वक्तव्य तालुका पाणी संघर्ष समितीचे अध्यक्ष सुनिल पोतदार यांनी उमदी येथे चक्काजाम आंदोलनाप्रसंगी बोलताना व्यक्त केले. राज्याचे माजी मंत्री, प्रहार जनसुराज्य पक्षाचे नेते बच्चूभाऊ कडू यांनी कर्जमाफीसाठी संपूर्ण राज्यात चक्काजाम आंदोलन पुकारलं होतं. त्याच अनुषंगाने उमदी येथे विजयपूर अहिल्यानगर या राष्ट्रीय महामार्गावर चक्काजाम आंदोलन करण्यात आले. या आंदोलनात तालुका पाणी संघर्ष समिती, प्रहार जनसुराज्य पक्ष, प्रहार दिव्यांग संघटना, शेतकरी संघटनेसह आदी सहभागी झाले होते. सकाळी दहाच्या सुमारास उमदी बसस्थानकजवळ कर्जमाफीची घोषणा देत परिसर दणाणून सोडला आणि रास्ता रोको आंदोलनाला प्रारंभ झाला. या आंदोलनामुळे विजयपूर ते अहिल्यानगर हायवेवर सुमारे सात ते आठ किलोमीटर अंतरावर गाड्या थांबून होत्या. यावेळी आंदोलनात राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे नेते निवृत्ती शिंदे, राष्ट्रवादी शरद पवार गटाचे तालुकाध्यक्ष सचिन होर्तीकर, दिव्यांगाचे नेते लक्ष्मण कोळी, रियाज शेख, प्रहार दिव्यांग संघटना सांगली जिल्हा समन्वयक मळसिद्ध कांबळे, प्रहार दिव्यांग संघटना तालुका संपर्क प्रमुख रियाज शेख, प्रहार दिवंगत संघटना जत तालुका कार्याध्यक्ष लक्ष्मण कोळी, प्रहार दिव्यांग तालुका उपाध्यक्ष रवींद्र सुरगोंड, प्रहार जनशक्ती पक्ष युवक अध्यक्ष सिराज कोकणे व प्रहारचे कार्यकर्ते उपस्थित होते. यावेळी उमदी पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक श्री संदीप कांबळे यांनी चोख बंदोबस्त ठेवला होता.
न्यायासाठी निर्णायक लढा म्हणजे बच्चू कडू यांच्या नेतृत्वाखाली जो आज रास्ता रोको आपण करत आहोत, म्हणजे बरेच आंदोलन यापूर्वी रास्ता रोको, जेल भरो वगैरे सगळे केलेलं आहे, पण कर्जमाफी आम्हाला मिळावं. उद्देश एवढाच आहे की राज्याचे मुख्यमंत्री कोण आहेत आता? राज्याचे मुख्यमंत्री कोण आहेत? देवेंद्र फडणवीस साहेबांनी स्पष्ट सांगितले, विधानसभा निवडणुकीच्या पूर्वी आम्ही सात बारा कोरा करतो, म्हणजे कोरा कोरा कोरा. मगाशी सरकार म्हटल्याप्रमाणे आम्ही देवेंद्र फडणवीस यांच्या घरी गेलेलो नाही की आम्हाला कर्जमाफी करा म्हणून. तुम्ही स्वतःहून सांगितलंय कर्जमाफी करतो म्हणून, म्हणून आम्ही तुमच्या मागे लागलो. आज राज्यात रोज तीन तासाला एक शेतकरी आत्महत्या करतोय, तीन तासाला एक शेतकरी आत्महत्या करतोय, म्हणजे सातशे शहात्तर आजपर्यंत, म्हणजे तीन महिन्यात सातशे शहात्तर लोकांनी आत्महत्या केल्याचं पावसाळी अधिवेशनामध्ये मंत्र्यांनी सांगितलं. म्हणजे निदान आमच्या पश्चिम भागात तरी शेतकरी आत्महत्या करत नाहीत, कारण का तेवढं कोणी कितीही कर्जमाफी करो न करो, पण त्या लेवलला साहेब म्हणजे तेवढं धमक आहे, आम्ही त्यांनाच आत्महत्या करायला लावू, पण आम्ही करणार नाही, अशी आमची भूमिका आहे.
म्हणून मी काय म्हणतो, आता दिव्यांग लोकांची त्यांनी काही मागण्या मान्य केलीत, पण सात बारा कोरा जो शब्द तुम्ही सांगितलाय, निदान किती करता करा, बच्चू भाऊ जे निर्णय घेतील ते आता समिती गठन करतो म्हणून गेल्या महिन्यात सांगितलं, पण अजून सुद्धा समिती गठन केलेलं नाही. आज तेलंगणाला, तेलंगणा देशात आंध्रात तिकडे मात्र सूट झालेला आहे, कर्जमाफी आहे, पण आपल्यातच का होत नाही? आता रमी खेळायला पैसे आहे. आता मगाशी सरकार त्यांच्या पक्षातले एक कृषी मंत्री वाचाळवीर आहेत कोकाटे, ते स्वतः अधिवेशनात विधिमंडळात रम्मी खेळताना बघायला. म्हणजे मला असं वाटतं की कृषी मंत्र्याकडे कर्जमाफीचा घोषणा करणार होते मुख्यमंत्र्यांनी, ते सगळे पैसे गोळा झालेलं त्या कृषी मंत्र्याला दिले असणार आहे आणि कृषी मंत्री त्या रम्मी खेळात पैसे घालवला. म्हणजे अशा मंत्र्यांना घेऊन काही उपयोग होणार नाही. आम्ही हक्कानं मागतो, तुम्हाला मतदान केलेलं आहे आम्ही, भाजप सरकार असू दे आता युती सरकार असू दे, तुम्हाला मतदान केलेलं आहे आम्ही. आम्ही हक्काने कर्जमाफी मागायलो आणि ते पण तुम्ही सांगितलंय ओरडून ओरडून घसा भरेपर्यंत तुम्ही ओरडलाय की आम्ही कोरा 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 करतो म्हणून. आणि इकडे तर बँकेचे अधिकारी येतात, नरड्यावर बसतात आम्हाला. म्हणून सांगतो, आता हा रास्ता रोको करण्यासाठी माझ्या अंदाजानं आमच्या कांबळे साहेबांच्या उपस्थितीत पहिलाच रास्ता रोको होता. बरेच आम्ही रास्ता रोको केले, पोलिसांनी आम्हाला सहकार्य केले, आम्ही पण पोलिसांना सहकार्य करतोय. जेणेकरून आता फक्त दोनच मिनिटात मी कन्नडमध्ये सांगून रास्ता रोकोला पूर्ण.
LOKWANI NEWS NETWORK, बातमी मागची बित्तम बातमी.